मंगळवार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मिलिंद नगर, बुधवार पेठ, प्रबुद्ध भारत चौक या ठिकाणी भारतीय संविधान दिनानिमित्त प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक तथा राष्ट्रवादी पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या मार्गदर्शनाखाली हजारो शालेय विद्यार्थ्यांच्या समवेत भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. प्रथम यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्या हस्ते संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून या राष्ट्रीय सामाजिक उपक्रमास सुरुवात करण्यात आली. यानंतर प्रबुद्ध भारत तरुण मंडळाचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी सोलापूर महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. त्याचप्रमाणे या राष्ट्रीय सामाजिक उपक्रमास उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचे प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. कार्यक्रमास विविध शाळेतील हजारो विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या समवेत भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले.
बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान तयार केला आणि संविधान तयार केल्यानंतर त्याची अंमलबजावणी जी सुरू झाली ती सव्वीस जानेवारीला. पंधरा ऑगस्ट हा भारताचा स्वातंत्र्य दिन आहे, तुम्हाला सांगायची काही गरज नाही. परंतु आजचा जो दिवस आहे या दिवशी बाबासाहेबांनी संविधान सुपूर्द केलं आणि संविधान सुपूर्द केल्यानंतर ती संविधानाची अंमलबजावणी सुरू झाली ती सव्वीस नोव्हेंबर म्हणजे सव्वीस जानेवारीला. आजच्या दिवसाचं का बरं महत्व आहे? आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फार मोठा कार्यक्रम त्यांचा आहे. त्याचबरोबर देशभरामध्ये संविधानाचा या ठिकाणी गौरव केला जातो आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा प्रत्येक शाळेमध्ये तुम्ही शाळेमध्ये गेल्यावर सुद्धा या ठिकाणी संविधानाचं वाचन होणार आहे. परंतु सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून आज या वस्तीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आले होते, त्या ठिकाणी संविधानाचं त्या ठिकाणी वाचन झालेलं आहे. त्याचबरोबर अभिवादनाचा कार्यक्रम म्हणजे या दिवशी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली बाबासाहेब या दिवशी एकोणीसशे सत्तावीस साली या वस्तीमध्ये बाबासाहेब येऊन गेलेला दिवस आहे आणि त्या घटनेला सत्त्याण्णव वर्ष पूर्ण झालेत आज. या दोन्ही प्रसंगामध्ये बाबासाहेबांनी संविधान सुपूर्द केलेला दिवस आणि बाबासाहेब या वस्तीमध्ये आलेला दिवस, हा दोन्ही कार्यक्रमाचं महत्व या ठिकाणी तुम्हाला विद्यार्थ्यांना समजलं पाहिजे म्हणून या अनुषंगाने मी तुम्हाला सांगत आहे. त्याचबरोबर संविधान म्हणजे काय हा हा विषय या ठिकाणी फार मोठा आहे. परंतु जे परवा निवडणुका झाल्या ना, त्या निवडणुकीमध्ये जे एक मताचा अधिकार जे या देशाचे राष्ट्रपती असतील आणि या ठिकाणी ज्यांचं वय पूर्ण झालेलं असेल तर अठरा वर्षाचा असेल त्याला एकच मताचा अधिकार, म्हणजे देशाचा राष्ट्रपतीला बी एकच मताचा अधिकार आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्यापैकी अठरा वर्षे पूर्ण झाले त्यांना एकच मताचा अधिकार. ही बाबासाहेबांनी या संविधानाच्या माध्यमातून, घटनेच्या माध्यमातून जो अधिकार दिलेला आहे तो अधिकार म्हणजे मानवी जीवनाला एक फार मोठं बाबासाहेबांनी मानवी जीवनामधल्या प्रत्येक मानवाला अभिव्यक्त स्वातंत्र्य या घटनेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी देण्याचं काम केलेलं आहे. म्हणून या ठिकाणी ह्या भारताचा या ठिकाणी संविधानाचा जो बाबासाहेबांनी दिलेला जो संविधानाचा वाचनाचा जो कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. फार वेळ झाला विद्यार्थी आलेले आहेत, तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगण्या सांगायचं आहे, परंतु संविधान हे आपला आत्मा आहे, लक्षात ठेवा. जसं शरीरामधला आत्मा हार्ट असतंय, श्वास असतंय, तसं या देशाचा आत्मा म्हणजे तुम्हाला सांगतो पंच्याहत्तर वर्ष झाले या देशाचं संविधानाला या ठिकाणी लक्षात ठेवा. पंच्याहत्तर वर्ष किती बघा, भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झाले, आपल्या संविधानाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. म्हणजे भारत देश जगातला एकमेव असा देश आहे की बाकीच्या देशाचे संविधान या ठिकाणी खालीवर झाले, बदलले, हे केले, परंतु बाबासाहेबांनी दिलेलं संविधान या जगामध्ये आदर्श ठरलं. म्हणून भारत देशाला पंच्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा आज देशामध्ये किती या ठिकाणी आबाद आबाधित आपला देश याच्यावर या ठिकाणी तुम्ही ओळखू शकता. मोदी साहेबांनी सुद्धा सांगितलं, आपल्या देशामधल्या सर्व नेत्यांनी सांगितलं की संविधान संविधानाचं या ठिकाणी जो बी रक्षण करेल, या देशावर या ठिकाणी राज्य करेल, अशा पद्धतीचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा त्यांनी हयातीमध्ये असताना सांगितलं की मी जी संविधान देत आहे, ही संविधान या ठिकाणी चालवणारा माणूस तो किती कशा पद्धतीने का चालवतो तशा पद्धतीने या देशामध्ये प्रगती पथावर होईल ही बाबासाहेबांनी हयातीमध्ये सांगितलेलं आहे. तर माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की आपण तुम्ही या भारत देशाचं भविष्य लक्षात ठेवा. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी उपस्थित असणारे विद्यार्थी, तुम्ही देशाचा या ठिकाणी भविष्य आहे, या भविष्याला या ठिकाणी संविधानाचं म्हणजे आपण आदर केला पाहिजे आणि आदर करून भविष्यामध्ये अंगीकृत केलं पाहिजे. यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. एवढ्या बहुसंख्येने विद्यार्थी आल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं, शिक्षकांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद दादासाहेब. त्यानंतर भारतीय संविधान प्रस्तावना.